यवतमाळ जिल्ह्यात जेतवन इथं बौद्ध जयंतीनिमित्त पदफेरीचं आयोजन. बालभिक्खूंनी सहभागी होत सर्वांना दिल्या शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी पावसानं झालेल्या नुकसानग्रस्त भागाची भाजपा आमदार नितेश राणे यांनी केली पाहणी. शासनाकडे नुकसान भरपाईची केली मागणी. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागात रेल्वे मार्गात देखभालीच्या कामामुळे 16 जूनपर्यंत काही रेल्वे गाड्या केल्या अंशतः रद्द. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेश प्रक्रियांना 1 जूनपासून सुरुवात. पारंपरिक अभ्यासक्रमासोबतच रोजगाराभिमुख नवे अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार. जालना महानगरपालिका प्रशासनानं शहरातील अनधिकृत आणि रस्त्यांवरती येणाऱ्या होर्डिंगवरील कारवाईला केली सुरुवात. बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा इथल्या राजे लखोजीराव जाधव यांच्या समाधीसमोर उत्खननात आढळलं शिवमंदिराचे अवशेष. आणि चंद्रपुरात 13 अनधिकृत जाहिरात फलक हटवले, मनपाची कारवाई, इतर सर्वांना नोटीस. जागतिक बाललठ्ठपणा दिनानिमित्त.